Nashik Satya live, शोध सत्य बातमीचा.
बोरस्ते विद्यालयात शिक्षकदिन, चक्रधरस्वामी अवतार दिन साजरा. ओझर येथील मराठा विद्या प्रसारक संचलित माधवराव बोरस्ते विद्यालयात शिक्षक दिन व चक्रधरस्वामी अवतार दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी डॉक्टर राधाकृष्णन व चक्रधर स्वामी यांच्या प्रतिमांचे पूजन मान्यवरांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक सोपान वाटपाडे होते. प्रास्ताविक गौरी काळे या विद्यार्थिनींनी केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी गुलाबपुष्प देऊन सर्व शिक्षकांचा सन्मान केला. यावेळी खुशाली जाधव, यश पाटील या विद्यार्थ्यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, चक्रधर स्वामी यांच्या जीवन कार्यावर मनोगत व्यक्त केले. क्रीडा दिनानिमित्त झालेल्या स्पर्धांचे बक्षीस वितरण मुख्याध्यापक सोपान वाटपाडे व ज्येष्ठ शिक्षकांच्या हस्ते झाले. व्यासपीठावर ज्येष्ठ शिक्षक बाळासाहेब ढेपले, रवींद्र निकम, नंदकुमार न्याहारकर, राजेंद्र शिंदे, आत्माराम शिंदे, विशाल पगारे, रेखा देशमाने, शीतल हांडोरे उपस्थित होते. शिक्षक मनोगत हेमंत भट यांनी व्यक्त केले. यावेळी प्रीती बाविस्कर, खुशाली जाधव, कार्तिकी मोरे, कृष्णा भडके, स्वराज भेरड, वेदिका गीते या आदर्श विद्यार्थी शिक्षकांना पुष्पगुच्छ, सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक सोपान वाटपाडे यांनी विद्यार्थ्यांचा विकास सामाजिक, आर्थिक, व्यावहारिक ज्ञानामुळे होतो, त्यासाठी शिक्षणाइतके श्रेष्ठ या जगात कोणतेही साधन नाही, असे प्रतिपादन उपस्थितांना केले. फलक रेखाटन कला शिक्षक अरुण सावंत, मोनाली निकम यांनी केले. सूत्रसंचालन शिक्षिका शीतल हांडोरे यांनी केले. आभार विद्यार्थी सूरज चौधरी यांनी मानले.